भाजपचे उमेदवार गणेश दांडगे यांच्या प्रचाराला वेग, सामान्य कार्यकर्त्याला संधी या निर्णयावर जनतेची पसंती. जळगाव जामोद नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीचं वारं आता वेगानं वाहू लागलं. निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली असून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री गणेश रामेश्वर दांडगे यांच्या प्रचारानं मोठी आघाडी घेतली. शहरामध्ये फिरताना त्यांना मिळणारा जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद हेच त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेचं लक्षण ठरतंय. या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाची जमेची बाजू म्हणजे उमेदवाराची निवड. मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर संजयजी कुटे यांनी नेहमीप्रमाणे आपल्या राजकीय मस्तुदीपणाचा परिचय देत एका सामान्य कार्यकर्त्याला नगराध्यक्ष पदाची संधी दिली. पक्षाची एकनिष्ठ राहून काम करणाऱ्या गणेश दांडगे यांच्या रूपाने एका सर्वसामान्य घरातील व्यक्तीला नेतृत्व करण्याची संधी मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं. संजयजी कुटे यांनी सामान्य कार्यकर्त्याला दिलेल्या संधीचं निश्चितच सोनं होणार अशी भावना आता शहरातून व्यक्त होत आहे. मागील काळामध्ये जळगाव जामोद नगर परिषदेच्या माध्यमातून शहरात मोठ्या प्रमाणावर विकास कामे झाली आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि पायाभूत सुविधांमध्ये झालेला बदल जनतेच्या डोळ्यासमोर आहे. या विकास कामांची दखल घेत शहरातील सुज्ञ मायबाप जनता विकासाच्या बाजूने उभी राहील असा विश्वास भाजपकडून व्यक्त केला जातोय. मागील कार्यकाळात झालेल्या विकासाची पोचपावती म्हणून आणि एका सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्यासाठी मतदार राजा गणेश दांडगे यांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन प्रचंड बहुमतानं विजयी करेल असं चित्र सध्याच्या प्रचार दौऱ्यावरून स्पष्ट होत आहे.